आई भुलली काय? आ आजपासून नवीन वर्ष लागलं ना, हॅपी न्यू इयर. आई, आजपासून नवीन वर्ष लागलं तर आपल्या मराठी कॉमेडी चॅनलच्या सहपरिवाराले नवीन वर्षाच्या शुभेच्छा नाही देत काय?
अम्माय काऊन नाही रिंकू, हा आपल्या परिवाराले काऊन नाही देणार मी शुभेच्छा? पहिले देईन मी त्याले. तर मी काय म्हणतो, पहिले तू देऊन दे, मग मी देतो त्याले शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
बरं ठीक आहे. माझ्या मराठी कॉमेडी चॅनलच्या सहपरिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आपणास सुख समाधानाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे, आरोग्याचे जावो.
आणि माझ्याकडून पण तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक वर्ष कसं पुस्तकासारखंच असतं ना, 365 दिवसाचं. जसं नवं पान पलटू तसं नवं मिळत जातं. कधी मनामध्ये राहिलेले पूर्ण होऊन जातं. नवं पान, नवा दिवस, नवी स्वप्न, नवी ध्येय, नव्या आशा, नव्या दिशा, नवी माणसं, नवी नाती, नवं वंश, नवा आनंद, कधी अपूर्ण कधी संपूर्ण, नवा हर्ष, नवं वर्ष. या सुंदर वर्षासाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Happy new year. चला मग आपण आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि शेवटपर्यंत पाहत जा.
आई काय झालं सकाळी सकाळी? हा काहून इकडे तिकडे नाचून राहिली घरातल्या घरात?
अहो काही नाही झालं मले, तुया बाबाचीच तर वाट पाहून राहिली. हा कालपासून ते पार्टीच करून राहिले, त्याची पार्टीच नाही झाली. हा 31 डिसेंबर झालाच नाही वाटते. आता किती वाजून राहिले? हा आता 10 वाजून राहिले ना सकाळचे. हा मग तुये बाबा कालच गेले ना पार्टी करायले. हा कालपासूनच गायब आहे ना, दिवसभर बी गायब, रात्री नाही गायब, हा घरी नाही आले झोपाले, तिकडे वावरातच झोपले का काय झाले काय माहित, त्याचं त्याले माहित. तरी मी त्याले काल 10-10 वेळा विचारून राहिली, हा तुमच्या पार्टीत दारू आहे काय, दारूची पार्टी आहे काय, दारू नका पेजा, दारू नका पेजा. हा म्हटलं नाही मी तुझ्या समोर म्हटलं होतं ना. हा काय म्हणत होते तुझे बाबा, काय म्हणे तुले मायावर भरोसा नाही आहे काय, हा मग मी तुझ्या भरोसा तोडून काय असे तसे म्हणत होते ना. हा इकडे म्हणते मायावर भरोसा नाही आहे काय, हा आणि तिकडे जाऊन दारू पिते तुझे बाबा. आता तूच सांग, अशाने मी भरोसा ठेवून काय तुझ्या बापावर?
पिऊ नाही देशील म्हणून मना करत होते, नाही नाही म्हणत होते, पण आता काल सगळ्यांना घेतली ना थोडी थोडी, घेऊ दे ना मग, आता एखाद्या दिवशी नाही घेऊ देत काय?
अहो तसं नाही आहे, पार्टी वाटी करायला मनही नाही आहे, जात जा ना तुम्ही पार्टी करत जा, पण माय म्हणणं काय का दारू नका पेत जाऊ. आ दारू पेते आणि तिकडे भांडणं वांडणं झाले तर आपल्याला माहीत होईन काय घरी. हा अर्ध्या रात्री कोण जाईन धावत, हा आणि ती वावरात जाते पार्टी करायले. आणि आपल्या गावात सुनीलची दारू कशी आहे, झगडेल दारू आहे. हा मग तिकडे दारू पिऊन कोणाले बोलले काही, कोणाले मजाक भावते, कोणाला नाही भावत, हा मग झगडा भांडण्यावर येते, म्हणून मला राग येते मग.
तर आता तिथं काल काय बाबाच होते काय फक्त? हा आता परीचे पप्पा होते, दादाही होते, आ सगळेच तर जण होते तिथं, आणि काय आता झगडे भांडणं झाले असते काय?
अहो तसं नाही आहे, दादा होते न जवई होते तसं आहे काय झगडे नाही होणार म्हणून? हा झगडे तर कुठेही व्हायचे राहिले म्हणजे होते, सांगून होते काय ते?
या या, आले काय तुम्ही? हा, तुमचीच वाट पाहणं चालू आहे. हा, किती वाजले आता? किती वाजले म्हटलं? हा, तुमच्या घड्याळीत किती वाजले पहा बरं, घड्याळ पाहा ना, सांगा किती वाजले तर.
किती वाजले म्हणजे किती वाजणार आहे म्हटलं? हा, जे तुया घड्याळीत वाजले असन तेवढेच माया घड्याळीत वाजणार आहे. हा, काही नवीन तर काही वाजणार नाही आहे.
हा काय बोलाले तर सांगा नाही लागत तुम्हाला. हा, मिट्टू सारखे बोलता.
काय म्हणणं आहे सांग, काय म्हणणं आहे? काय झालं आता सकाळी सकाळी भडकून राहिली सांग.
बाबा मी सांगतो, आईले राग आला तुमचा. काल तुम्ही दारू वारू पेले ना रात्री पार्टीत, त्याचा राग आला आईले.
असं असं, काल मी पार्टी करायला गेलो तर म्हणून राग आला नाही? आता तू सांग, मी का रोज रोज पार्ट्या करायला जातो काय? हा, घर न वावर घर न वावर हेच तर चालू राहते. आता एखाद्या दिवशी पार्टी करायला गेलो तर कायले तोंड फुगवा लागते? हा, कायले तोंड फुगवाले पाहिजे तुझ्या मायनं?
हा काय मले म्हणता काले तोंड फुगवाले पाहिजे? हा, खोटं काऊन बोलता तुम्ही? हा, खोटारडे वानाचे. मले काय म्हटलं होतं, दारू नाही पेणार, दारू नाही पेणार, आमच्या पार्टीत दारू नाही आहे. हा, मग मायावर भरोसा नाही आहे काय म्हणत होते ना? हा, मग आता तुम्ही सांगा मी कशी काय भरोसा ठेवणार आहे तुमच्यावर? हा, माय भरोसा तोडला तुम्ही. हा, माय भरोसा तोडला तुम्ही.
पहिले मले हे सांग, तुले सांगितलं कोण? हा, कोण सांगितलं मी दारू पेलो होतो म्हणून? सांग बरं, सांग कोण सांगितलं तुले? तर जवईनं सांगितलं काय का प्रकाशनं सांगितलं? सांग कोण सांगितलं?
मले कोण सांगणार आहे? मले कोणीच नाही सांगत, मलेच माहित होते. हा, मी कायले विचारन जवळ इले आणि प्रकाशले, मले स्वतःलेच माहित आहे काहून तुम्ही रात्री नाही आले तर. हा, रात्री मस्त दारू वारू पेले असं, नाचले कुदले आणि आता घरी कसा काय जाऊ मी? हा, पिऊ नाही म्हणून म्हटलं सण चला आता वावरातच झोपून जातो ना. हा, आता उतरल्यावर जाऊ म्हणत असन घरी. हा, आता उतरली तर आले तुम्ही. हा, म्हणजे मी काय पागल आहे काय? मला समजत नाही काय?
तसं नाही आहे शांती, रात्री आता मी म्हटलं वावरात आहे तर आजच्या दिवस जागलीच करून घेतो म्हटलं. हा, जनावर येत राहते वावरात, तर मी म्हटलं थांबून जातो आणि जवळ इले ना प्रकाशले पाठवून दिलं घरी.
राहू द्या राहू द्या, खोटे नका बोलत जाऊ. हा, बाकी दिवस तर जनावर नाही आले. हा, आणि कालच्याच रात्री जनावर येत होते काय? आता जनावर येत होते म्हणून थांबलो. हा, जवळीले घरी पाठवलं आणि प्रकाशले घरी पाठवलं. काही खोटे बोलता काय? हा, मस्त दारू वारू पिऊन झोपले असन खोपडीत, ते नाही सांगत.
रिंकू, तू आईले समजावून सांगून दे, सकाळी सकाळी भिडू नका म्हणा माया मांग. हा, सकाळी सकाळी तोंड खराब करायला लावते. हा, काही समजतच नाही. आज नवीन वर्ष आहे तर चांगल्यानं राहिलं पाहिजे, प्रेमानं बोललं पाहिजे. सकाळी सकाळी नवीन वर्ष खराब करते, पूर्ण माया वर्ष मग खराबच जाईन ना.
बाबा तसं नाही आहे ते, आज पहिला दिवस आहे तर आज भांडण नाही केलं पाहिजे, झगडं नाही केलं पाहिजे. हा, पहिल्या दिवशी भांडण केलं ना काय मग वर्षभर भांडण होते काय? तसं गिसं काही नाही राहत, मनाची मनकत आहे ते.
कोण सांगितलं तुम्हाला? हा, कोणत्या पुस्तकात बी वाचलं काय तुम्ही पहिल्या दिवशी भांडण वांडण केलं तर पूर्ण वर्ष भांडणातच जाते म्हणून?
म्हणणारे म्हणतेस ना, नवीन वर्षाची सुरुवात चांगल्यानं केली पाहिजे, चांगल्यानं केली पाहिजे. हा, लोक नवीन वर्ष किती धूमधडाक्यानं मनवते, हा, खीरपुऱ्या बनवते, हा, चांगल्यानं खाते पेते, आणि तू लागली माया संग झगडाले सकाळी सकाळी.
बाबा बरोबर आहे ना तुमचं म्हणणं, लोकही म्हणते नवीन वर्षाची सुरुवात चांगल्यानं झाली पाहिजे, चांगल्यानं केली पाहिजे, मस्त खीरपुऱ्या बनवून खाते, बरोबर आहे. पण तसं गिसं काही नाही राहत ते. आता मी माझ्या मैत्रिणीची गोष्ट सांगतो ना तुम्हाला.
एक माई मैत्रीण होती कांचन नावाची, ते काय करे, नवीन वर्ष लागलं म्हणजे पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठे, अंगपाय धुये आणि अभ्यास करे. आणि मी म्हटलं काहून ना आज तर पुस्तक गिस्तक घेऊन लवकरच बसली तू, तर काय म्हणे, नाही म्हणे आज नवीन वर्ष आहे म्हणे तर मी अभ्यास करतो म्हणे, मग माय हे वर्ष अभ्यासातच जाईन म्हणे, अशी म्हणत होती. आणि दुसऱ्या दिवशी झोपून राहे. हा मग वर्षभर तर अभ्यासच नाही करे. मग आता तुम्ही सांगा, आता ते वर्षभर अभ्यास करून राहिली काय? नाही ना, एक दिवस केल्यानं होते काय? आपल्यावर राहते हे सगळं, अभ्यास करणं नाही करणं, भांडणं करणं नाही करणं, हा सगळं आपल्यावर राहते. असं वर्ष फर्शवर काही नाही आहे ते.
नाही तर काय मग. अन मले म्हणते माय पूर्ण हे वर्ष खराब जाईन. मूड तर तुम्ही खराब करता, माय डोकं कोण खराब करून ठेवलं? रात्रीपासून तुम्ही खराब करून ठेवलं. दिवसभर बी गायब आहे. दिवसानं तर काही बोलली नाही मी. हा दिवसानं मीच गेली वावरात. हा आमची दिवसाची पार्टी होती तर कॅन्सल केली. हा रात्रीनं पार्टी केली आम्ही बी. हा दिवसभर मी वावरात थांबली. इकडे वानेर हाकलं, तिकडे वानेर हाकलं, इकडे हाकला तर तिकडे पळते आणि तिकडे हाकला तिकडे पळते. हा दिवसभर मला परेशान करून ठेवलं वानेरायनं. आणि तुम्ही तर काय माहीत दिवसभर कुठं घुमले आणि काय केले, गायबच होते तर रात्री गायब.
काय झालं मग? हा एक दिवस घुमायला गेलो तर काय झालं मग? हा एवढी बडबड करून राहिली, एवढी बोलून राहिली, हा एक दिवसही सूट नाही देत काय मले?
अमाय उठली गड्या पोरी, चाल तिले पाहतो. आई जास्त बोलू गेलू नको बाबाले.
काय बोलू यायले, किती बोलन तरी सुधरते काय? आपलीच करते ना, जे करायचं राहतं ते तर करतेस. हा काल म्हटलं दारू नका पिऊ तरी गेले पेवाले. अन काय बोलू नको म्हणता आता, ऐकते काय माय किती बोलन तर.
तू ऐकून राहिली का शांती? हा तुले म्हटलं शांत राय, शांत राय, शांत बस, शांत बस. हा रिंकू म्हणते जास्त बोलू नको, तरी बोलूनच राहिली, बोलूनच राहिली. हा बरोबर आहे, मायवरच गेली ना तुझी माय बी अशीच होती लय शायनी, तशी तू बी लय शायनी आहे.
प्रकाशचे बाबा तोंड सांभाळून बोला, काय तोंड सांभाळून बोला. मायचं काढायचं काही गरज नाही तुम्हाला. हा आता माई माय कुठून आली तर म्हणतात आ मी काढलं काय तुमच्या मायबापाचं, मी काढलं काय? हा मग तुम्ही काले मायचं काढून राहिले?
मायचं कायले काढून राहिले, बरोबर आहे ना. भांडखोरच खानदान आहे तुम्ही. हा पहिलेपासूनच झगड्याची आदत आहे. तुझ्या मायले झगड्याची आदत होती तशी तुले आदत आहे थोड्या थोड्या गोष्टीवरून.
असं असं आता माया मायबापाचं काढलं नाही. हा बाबा घरी आले म्हणून होय काय? हा बाबाले घरी आणलं म्हणून तुम्ही आता माया मायबापाचं काढता काय? काही गरज आहे काय तुम्हाला माया आई बाबाची काढायची? हा का तुम्ही पुरून राहिले माया आई बाबाले? हा सांगा ना आता. हा मी बोलली काय तुमच्या आई बापाले काही? सांगा.
काय बोलशील तू? हा काय बोलशील माया बाय बापाले? काही बोलण्यालायक ठेवलं काय ते ना? हा सगळं बरोबर करून गेले ते, तुझ्या मायबापासारखे नाही आहे हेक्कळ.
हो काय माया मायबापाले हेक्कड म्हणता? काय हेक्कडवाणी केलं त्यानं सांगा ना, कुठं हेक्कडवाणी वागले सांगा. हा मग मले बोल जा.
सांगा म्हणतं, उदाहरण तर तुझ्या समोरच आहे ना. हा आता 4-5 वर्ष झाले, हा तुझ्या भाऊ येत नाही होता आपल्या घरी, हा तुझे बाबा येत नव्हते घरी. हा मग हेक्कडपणा नाही होय काय ते? हेक्कडपणाच होय ना. हा आता दिसली काय बहीण, आता आली काय आठवण? हा आता गरज पडली तर आता बरोबर आले ना घरी.
पहिले तर भुलूनच गेले होते, कुठचा जवई ना कुठची पोरगी. हा, आणि आता म्हातारपणात दिसली काय शांता? हा, आणि आता दिसले काय जवई, आता येऊन बसले आपल्या घरी.
असं असं म्हणजे मी माझ्या बापाला घेऊन आले तर तुमच्या पोटात दुखून राहिलं नाही? आ, काऊन दुखून राहिलं तुमच्या पोटात? काऊन मी केलं नाही का तुमच्या मायबापाचं? आ, केलं नाही काय? मरेपर्यंत केलं ना? आ, केली ना त्याची सोय? आ, मग काऊन बोलून राहिले तुम्ही? आ, आता माय माय बाप होय ते, मी त्याची सेवा नाही करणार तर कोणाची सेवा करन मग? तुमच्याही मायबापाची केली, माय मायबापाची करन मी. हा, काऊन दुखून राहिलं तुमच्या पोटात? हा, तुम्हाला करायला लावून राहिली काय मी? हा, का तुम्हाला कपडे धुवायला लावून राहिली, का तुम्हाला स्वयंपाक बनवायला लावून राहिली? हा, माया बापासाठी. असं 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 आहे नाही तुमच्या मनात? हा, आज समजलं मला तुमच्या मनातली गोष्ट. किती लहान मनाचे आहे तर तुम्ही. हा, लयच लहान मनाचे आहे ना तुम्ही.
लहान मनाचे म्हणजे? हा, आता तुझ्या मायबापानं माझ्यासाठी केलंच नाही काही तर काय लहान मन नाही तर काय मोठं मन करू काय त्याच्यासाठी? हा, काय दिलं मले लग्नात? काय दिलं मले? हा, काय दिलं सांग ना.
काय दिलं म्हणजे? हा, काय द्यायला पाहिजे होतं तुम्हाला? हा, जे जे द्यायचं होतं ते ते दिलं माय माय बापानं. हा, जेवढं होत होतं तेवढं दिलं त्यानं, अजून काय देईन तुम्हाला?
हो, दिली ना ते तुटली फुटली चांदीची चैन दिली आणि चांदीची अंगठी दिली. हा, अजून दिलंच काय मले? अन माय माय बाप्पा आहे, हा माय माय बापानं काय काय नाही दिलं तुले? हा, सोन्याची अंगठी, हा सोन्याचा मुकडा, हा सोन्याचे कानातले, हा लहान गाठी मोठी गाठी, किती मोठे भांडे बनवून दिले. अन मले चैन दिली तर दिली, तेही जुनी पुराणी चैन दिली, कोणाची होय ना काय होय. हा, द्याच्या वेळेस विचारही नाही करत का चला बा हे मोठे जवळी होय, पहिले जवळी होय तर चांगलं तरी द्या. हा, नाही दिलं असतं ते चाललं असतं मले, बेकार नाही वाटलं असतं, पण तुटली फुटली चैन दिली मले.
खोटे काऊन बोलून राहिले हो तुम्ही? हा, खोटे काऊन बोलून राहिले? आरोप लावता काय माया बापावर आता? हा, घरी आहे तर आरोप लावता काय? तुटली फुटली दिली न जुनी पुराणी दिली. हा, जुनी पुराणी काय रे दिली त्यानं? नवीन घेतली न नवीन दिली त्यानं. मोठे म्हणता जुने पुराणे न जुने पुराणे, लय माहीत आहे तुम्हाला, माहीत नसाईत. माया माय बापानं बरोबर करून ठेवलं आणि बरोबर करून ठेवलं. तुम्ही तुमच्या माय बापाचं सांगता आणि तुमचं सांगा ना, तुम्ही काय करून राहिले? हा, समोरचं ते घर तर नाही बांधणं होऊन राहिलं तुमच्यानं. हा, झोपडीसारखं दिसते समोरून घर, घरासमोर टिना टाकून ठेवले, चांगले दिसते काय ते टिना? हा, आता स्लॅब टाका ना त्याच्यावर. हा, ते नाही होत काय?
आता सगळं काय मिस करत राहू काय? आता करा माय पोरग, हा प्रकाश करा ना, आता मिस करू काय आता सगळं काही?
असं असं आता करायची वेळ आली तर पोरग करण है ना, आणि जे करून गेले ते तुमच्या मायबाप करून गेले, तर तुम्ही काय करून राहिले म्हटलं? तुम्ही ना काय केलं, काय कमावून ठेवलं सांगा ना, आता बोला ना.
मी काही करो नाही करो पण जसं तसं आहे ना, हा जेवढंच तेवढं आहे ना, काही बिघडून तर नाही ठेवलं ना मी ना. हा, जसं आहे तसं घेऊनच चालून राहिलो मी. तुया मायबापासारखं नाही आहे मी. हा, लेकरात भेदभाव करन, हा पोरात भेदभाव करन, पोरीत भेदभाव करन, हा जवळीमध्ये भेदभाव करन, हा तशी मले समजता काय तू?
जवळीमध्ये भेदभाव करण म्हणजे आता तुमच्या संग कोणता भेदभाव केला सांगा ना. हा, काय केलं तुमच्या संग सांगा मले.
माहीतच आहे मले किती चांगले ठेवत होती तर जवईले. हा लहान जवई चांगला आणि मोठा जवई वांगला असं तर होतं.
चांगलं ना वांगलं म्हणजे कोण सांगे तुम्हाला? हा माया मायनं की म्हटलं तुम्हाला तुम्ही वांगले आणि ते चांगले आहे? सांगा ना. हा माझ्या आईनं म्हटलं होतं काय तुम्हाला तुम्ही वांगले आहे म्हणून?
माहीतच आहे मले, जाऊ दे ना आता, जास्त बोलायला नको लावू. हा एक तर मले राग येतो तुझ्या आई बापाचा आणि जास्त बोलायला नको लावू.
आता तुम्ही माझ्या आई बाबाचा विषय काढला ना, पहिले सांगाच मले तुमच्या संग कोणता भेदभाव झाला तर. हा पहिले सांगा, मले माहीत झालं पाहिजे कोणता भेदभाव केला तुमच्या संग तर.
असं असं जसं काही तुला माहीतच नाही. हा आता मी पाहूनपणा चाललो गेलो अचानक. हा त्याच दिवशी लहान जवई आले होते. हा तर तुझ्या मायबापानं काय केलं माहीत आहे? लहान जवईले मस्त खीर पुऱ्या भजे वडे भात हा सगळं जेवायला दिलं. हा आणि मले जेवायला बसवलं तर काय दिलं जेवणात? हा सकाळचं बेसन, हा सकाळचं बेसन पुऱ्या बस झालं. नाही मले खीर दिले नाही भजे वडे दिले.
अच्छा तर संपले असं म्हणून नाही दिलं तुम्हाला. हा तर बनवून देऊ काय मग आता भजे वडे? हा सांगा किती खावायचे आहे तुम्हाला तर भजे वडे बनवून देतो आणि खीरही बनवून चारतो तुम्हाला.
शांते बनवून द्यायची गोष्ट नाही इथं, गोष्ट आहे मानाची. हा मी मोठा जवई होय तर मलाही मान द्या, लहान जवईले मान द्या. हा दोघाले मान द्या न तुम्ही बराबर ठेवा दोघाले. हा दोघांमध्ये भेदभाव काऊन करता? लहान जवई होय तर त्याला चांगलं चांगलं बनवू दे, चांगलं चांगलं चारू दे. हा आणि मोठा जवई होय तर त्याला काय शिळं चारू दे काय? हा आता एकाच दिवशी गेलो आम्ही, एकाच दिवशी आमचा पाहुणचार होता. हा तर संघ जेवायला नाही बसवत, त्याला अलग बसवते, मला अलग बसवते, त्याला अलग खावायला देते चांगलं चांगलं. हा आणि मला शिळं पातं देते खावाले. हा हे कोणतं मान होय? आपण करतो काय आपल्या घरी पाहुण्या संघ? हा आपण करतो काय? कधी पाहिलं? हा आपण असं कोणाला शिडं पातं खावायला दिलं असन तर? हा नाही राहणार तर तुरंत बनवून चारतो, पण शिडं पातं नाही चारत तू या मायबापासारखं. हा आणि झोपवते तर काय करते? एका जवळीले बेडवर झोपवते आणि एका जवळीले खाली झोपवते. हा एका जवळीले गद्द्या टाकून देते आणि एका जवळीले वाकरीवर झोपवते. हा अशानं मान भेटते काय म्हटलं? लहान जवळीले मस्त बेडवर झोपवते आणि मला खाली वाकं टाकून खाली झोपवते. ठेवा तर ठेवा, मग दोघाले सारखं ठेवा ना. हा समान ठेवलं पाहिजे जवळीले. आता बोलणं, आता काऊन नाही बोलत?
आता मले काय माहित तुम्ही खरं बोलून राहिले का खोटे बोलून राहिले तर. हा खाली झोपवलं ना वर झोपवलं आता ते तुमचं तुम्हाला माहित. हा आता खोटं नाटं असन तर मले काय माहित आता.
असं असं आता मायबापाची गोष्ट आली तर आता खरं न खोटीवर आली काय तू? हा खरं बोलता काय आणि खोटे बोलता काय? हा एवढं तुले खरं खोटं वाटत असन हा तर तुझ्या बाबाले विचार ना, मी खोटा बोलून राहिलो काय तर. घरीच थाय तुझे बाबा. हा आण त्याले माझ्यासमोर, हा उभं कर, सांगतो मग मी कोणत्या दिवशी होय ना कधी होय तर. हा करतो मी फाळा निवाळा, सांगतो मी सगळं.
राहू द्या राहू द्या, काही विचाराची गरज नाही आहे. हो ना तर, नाही तर तुम्ही काय करत होते मग मायबापासाठी येत होते तर? हा तुम्ही तर नाही बोलत होते. हा तुम्ही तर हेकडवानी वागत होते आणि मायबापालेच म्हणता.
आताही कुठं धडानं बोलून राहिले तुम्ही? आ, जेव्हापासून आले बाबा तेव्हापासून सांगा किती दिवस तुम्ही चांगल्यानं बोलले तर आणि कधी चांगल्यानं बोलले तर? आ, येता जेवण खावण करून चालले जाता. असे तर नाही म्हणत तुम्ही, मामाजी कशी तब्येत आहे, काय तब्येत आहे, झालं काय जेवण, आ आराम करा, आ काहीच तर नाही बोलत तुम्ही. आ येता जाता तुम्हीच तर मुकाट्यावानी राहता त्याच्या संग अन माया बापाले नाव ठेवता. पहिले आपण न पाहिलं पाहिजे आपण कसं आहे, हा मग दुसऱ्याले बोला. तुमची गलती असन ना, हा असेच नाही वागत माय माय बापा तुमच्या संग हेक्कडवानी, तुम्हीच हेक्कडवानी वागता.
राहू दे राहू दे, माहित आहे मले, आखिर तू स्वतःच्या मायबापाची साईड घेशील. हा, माई साईड थोडी घेणार आहे तू.
हुशार आहे हो तुम्ही, लय हुशार आहे ना. कुणीकडचा झगडा कुणीकडे नेता. हा, आता तुम्हाला बोलणे भेटणार होते तर माय बापाचा विषय काढून बसले तुम्ही. आ माहित आहे मले. आता तुम्हाला बोलून राहिली होती मी, तर आता इकडचा झगडा तिकडे न्याव ना. आ बरोबर नेता तुम्ही माय माय बापावर विषय. हा आणि आपलं राहू द्या, आपलं इकडे भुलूनच जा आपण कसं आहे ना काय आहे तर. राहू द्या आता, तुम्ही जास्त बोलायला नका लावू मले. हा तुम्ही काही दुधाचे धुतले नाही आहे. हाव ना तर.
आई झालं सन ना आता, बाबा झालं सन ना. हा राहू द्या ना, चालूले चालू चालूले चालू. हा बोलूनच राहिले दोघेही जण.
बाई रिंको, मी नाही बोलत, तू यायचंच तोंड जास्त चालते.
आई राहू दे, झालं सन आता, चाल तिकडे. बाबा तुम्ही बी मस्त तोंडगीन धुवा, हातपाय धुवा आणि चहा गी प्या आता.
हो हो येतो, सांग तू आईला समजावून थोडस, कटकट नको लावत जाऊ म्हणा माया मांग.
हो मीच कटकट लावतो ना, मीच कटकट लावतो. तुम्ही कुठं कटकट लावता, तुम्ही तर चांगलेच राहता.
आई राहू दे ना, जाऊ दे ना आता, सोड ना विषय. आले ना बाबा घरी, आता जेवण खावण करू दे आणि जाऊ दे वावरात. चाल बरं, चाल चाल तिकडे, तुले बाहेर नेतो मी.